पारळी.
नेमकं आता काय करायला असतं ते सांगा.
काय नाही, आता खुरपी आहे ती गरम करायची चालली आहे.
हां हां.
गरम करून ते कुठं काय वेडं वाकडं झालं असलं, बाक वगैरे आला असला, टोच वगैरे मोडली असली तर ते आम्ही करून ह्याच्यावर तयार करून मग ते घासायला देत असतो.
हम्म. हां हां. त्यात प्रॉपर कोळसा आहे का का दुसरा आणि काय?
हे खुरपे आहेत फक्त वेळं खुरपी, गवत
कोळसा कोळसा.
इंटरेस्टिंग.
कापायचे आहे, गवत कापायला वेळं आणि भात वगैरे कापायला ते दात्री लागते, ते आम्ही दात्री पण करून देतो.
हां हां.
मार्करनं त्याच्यावर नावं लिहिली जातात.
असं खुरप्या की नाही मार्करनं नावं लिहिली जाते आणि म्हणजे कोणाचं खुरपं इकडे तिकडे जाऊ नये की नाही,
हो हो, बदलाबदली होणे.
हा.
म्हणजे बदलाबदली नाही, प्रॉपर आपलंच खुरपं आपल्याला व्यवस्थित काम करून असं परत आपल्याला दिलं जाते. चांगलंच मोठं आहे की.
आता दो तो दोन दिवस तरी फुल आहे, दोन दोन दिवसाचं फुल असतं ते.
आणि दोन दिवस फुल आहे दादा.
हो, ऊस तोडायचं, भात कापायचं, भांगरणीचं,
हां.
कुऱ्हाड.
जशी पाहिजे तशी शेतकऱ्याला जसं पाहिजे त्या पद्धतीने आम्ही करून देत असतो.
दादा काय म्हणजे काय असते ते?
पारळी म्हणजे लाकडं तोडायसाठी पारळी, कुऱ्हाड,
हां हां.
कुदळ.
ते सगळं पण येत आहे.
हा, कुदळ टिकाव.
हा खाट खाटक्यांचं सोय, कोयते, सतू, हे सगळं आम्ही बनवत असतो.
हां.
जे शेतकऱ्यांच्या उपयोगी आहे हा सगळे तयार करून आम्ही देतो.
म्हणजे एवढं काही शेतकरी लागते ते सगळे तर आपल्याला हे होईल. हां हां.
रिपेरी,
म्हणजे रिपेअर पण येतं, म्हणजे असं धार लावायला एवढं सगळं रिपेअर आलं.
हो, हे आता हे आपल्या रिपेरीला झाले, धार लावायला आले, हे सगळे धारा लावायला आले.
हां हां. मग ओळखते कसं आपल्याला हे यांचं खुरपा यांचं आहे डायरेक्ट नावं.
नाही, आम्ही पण नावं लिहितो प्रत्येक खुरप्यावर आम्ही त्या
गिऱ्हाईकाचं नाव लिहून
तरी दिवसाला किती असतात साधारण खुरपं?
काय भरपूर शंभरभर दररोज येतात, पण आम्हाला एवढं होत नाही.
भरपूर. मग भारी आहे.
वीस पंचवीस जास्तीत जास्त होतात दिवसभरात.
हां, म्हणजे दिवसभरात. आणि सकाळी किती असते आपण?
आणि सकाळी आम्ही साडेसात पावणे आठला येतो, घरी संध्याकाळी सातला.
आणि घरी कितीला जेवायला?
सगळं हातावर आहे, हातावर.
जेव्हा साडेबाराला, बारा साडेबारा नंतर आम्ही जेवायला
हां हां हां.
घेऊन आणि परत
जातो, परत आम्ही बसतो.
जेवणा परत मग हे
हातावरच ते सगळं करतात.
सगळं आमचं हँड वर्किंग जास्तीत जास्त
हां हां. सगळं हातावरच.
जास्तीत जास्त आता
नव्वद टक्के हँड वर्किंग, दहा टक्के आम्ही ते ग्राइंडर वगैरे लावतो आम्ही.
हां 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 हां. आपण कशात आलो आता इथं?
आम्ही इथं नवीन खुरपी, जुनी खुरपी पाजवाय टाका आलो आहे आणि नवीन यांच्याकडनं घेतो आहे आम्ही.
हां हां हां
जवळजवळ यांच्या वडिलांच्यापासून आहे, शंभर वर्ष झाले.
हां हां
खुरपी क्वालिटीमध्ये मिळत्यात, चांगली मिळणार आणि योग्य दरामध्ये मिळणार आम्ही.
हां हां. म्हणजे आपण दर सीझन येत आहे का?
आणि दर सीझनला असते कायममध्ये, आधीमध्ये कवा पण आलं तर मिळते आम्हाला.
मग आता कशी कोणतं ग्रुप आहे आपलं नेमकं?
आता नेमकं खुरपं ऊस तोडणीचं आहे, भात कापणीचं असतंय,
हां हां हां
गवत कापणी.
गवात कापणीचं आहे.
हां हां
प्रत्येक सीझनला वेगवेगळे.
प्रत्येक सीझनला वेगवेगळं मिळत असतंय.
हां हां. प्रॉपर इथलंच का?
आम्ही प्रॉपर इथलंच आहे.
आपलं नाव काय?
आम दत्तात्रय हरी
तुम्ही कुठला हो?
वडिंग.
वडिंग पाटी.
हां.
वडी वडिंगे.
वडिंग आहेत चिखलीच्या पुढे.
हां, चिखलीच्या पुढं.
हां.
हां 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 आलायचा गाडी घेऊन?
होय, गाडी घेऊन आलो, दोघं आलो.
गाडी.
दोघं तिकडनंच आलायचा?
होय, हे पाहुणा आमचा.
ते पाहून.
हां हां हां.
हे गवत कपायसाठी खुर विळा, त्याला विळा म्हणतो.
हां.
आणि आपल्या इथं बनावट काय केलं जात नाही, पूर्ण सगळं पोलादीमध्ये.
होय.
त्यामुळं आमचा धंदा जवळजवळ शंभर वर्षाला टिकून आहे.
ज्या झाले हरी हरी
हां, वडिलांचा, त्यानंतर आमची पिढी, आम्ही आता जवळजवळ पन्नास वर्ष करतो. कमी नाही, आम्ही कमी पडालो आता.
कामाला.
त्या हां त्यामुळं धंदा भरपूर असल्यामुळं आमचं व्यवस्थित चाललेलं आहे इथून. ह्याच्यात फक्त कोळसा. हां,
कोळसा कोळसा जरा आग कशी पेटीत आहे?
आता भाता आहे, बुलर
हे ना भाता भाता.
हां हां, ब्लोअर.
बुलर इंग्लिशमध्ये बुलर ना, भाता म्हणतो, बुलर.
हां
ते हवेमुळं इकडं कोळसा फुलतो जातो आणि गरम होतो.
हां, म्हणजे एकदा खुरपं गरम झालं त्याला आपल्या पाहिजे ते आकार देऊ शकते.
हां, आकार देऊ शकतो.
म्हणजे जरा वाकडे तिकडे झालं असलं तरी ते व सरळ करून हे करून.
हां, तरी पण सरळ करून त्याला अगदी वेळेवर करून देणे.
हां हां, म्हणजे आपण बघू शकता इथं आपलं हे आहे खुरपं, ते एकदम असं एकदम गरम व्हायले आणि ते आता आपला हे करायले ब्लोअरच चालवाले, त्यातनं आपल्याला वारं पुढं प्रोव्हाइड होते.
हं.
भाता ह्यो दादा आपला भाता फिरवते, मग इथनं वारं ह्याला जाते, मग इथनं बाहेर येते ते भट्टीनं आपल्या.
भाता म्हणते.
आणि इथं एकदम सगळं गरम होऊन आता हे तर आपले काय रा आकार द्यायला.
हां,
होय रे.
आता ऊस तोडणे, भात कापणे हा सीझन चालू झाला आहे, त्यामुळं गर्दी खूप विळ्यांची वाढलेली आहे.
होय. कशाला जायचं रे? कशाला नाही
मग इथनं सगळं झालं काम की नाही, मग आपलं या दादांकडे सगळं आता. मग या दादा येत्यात, एक मिनिट बसतोय. मग तिकडचं सगळं प्रोसेस झाली, म्हणजे वेळाला आकार विकार व्यवस्थित भेटला, मग तिकडचं दादाकडचं सगळं वेळचं इकडे येतात की नाही.
शेवट ते परत आणि
मग शेवट आपल्या दादापाशी आणि
नंतर मग भट्टीविषयी आणि परत हार्डिंग करायला.
म्हणजे इथलं मग आपलं कानस ते हे करून सगळं झाल्यानंतर परत आपलं भट्टीकडं.
हम्म.
ह्या ग्राइंडरमध्ये एमरीमध्ये जे कण अडकले जातात ते या छन्नीनं काढत असतो, म्हणजे खुरपं चांगलं घासलं जातं आहे.
आपण आता हे टाकलं कोळसा. आता हे कोळसा आपण कुठून आणतो नेमकं?
हां, दारूभट्टी,
दारूभट्टी कुठे या?
मालसवडे, शिंगणापूर,
हां हां हां. म्हणजे आपलं प्रति किलो भेटते का या पोत्याने भेटते?
हे डब्यावर मिळते.
म्हणजे एक डबा कसं?
एक डबा साठ रुपये, सत्तर रुपये.
हां हां.
हा तीस टक्के मा ह्याच्यावर मार्जिनवर, होय, तीस टक्के मार्जिनवर धंदा.
ते सगळी मार्जिन आहे काय? हां हां. हां.
असं सीझन दाखवतो या.
दाखवायचं. नाही.
खुरपं काल भरावं गेलं नाही, खुरपं इथं नाही ते देणार काय?
डब्बा देते असल्यावर देते.
ते म्हणला हो मी देते. मी म्हणलं कशाला.
तर हे ऊस तोडायचा आहे. ह्याला बॅक साईडला पण आपल्याला धार भेटते आणि समोरच्या टोकाला आपल्याला दात्रे पाडून देतात. म्हणजे एकदम हे ऊस तोड्या बरं पडते ना.
पाठीमागनं ऊस तोडायचा आणि पुढनं वाडं तोडायचं.
हा,
मागणं ऊस तोडायचा आणि पुढं आपलं वाड असते पाळा पाचोळा ऊसाचा, ते तोडून दिलं जाते.
लाकडं तोडायची. पारळी आहे ही, हिनं लाकड तोडायची, लाकड बारकी छोटी खुरपी भांगलन करायची
थांब पाड.
हां.
ऊसातली भातातली. हा विळा गवत कापायचा विळा. तत्तूर पण आम्ही करतोय, मटण तोडायचं, मग ह्याचं खटक्यांचं.
हे कमान पट्याचं आहे. ह्याचं सगळं आम्ही विळं, खुरपी, ऊस तोडायचं काय असेल ते ह्याचं आम्ही बनवत असतो. आमचा जो व्यवसाय आहे वडिलांचीच आहे, पारंपरिक आहे. त्यामुळं आम्ही दोघं भाऊ वडिलांच्या नंतर आम्ही ह्यातच स्थिरावलो. ही खालची पहिली नदीकडेला पूर्वीची गली होती. एकोणीसशे एकोणनव्वदला इथं घरं सगळे आमची पडल्यामुळं आमचं पुनर्वसन झालं आणि गायरांमध्ये आमचं राहायला आहे. पण हा धंदा इथं बसल्यामुळं लोकांना पूर्ण माहिती असल्यामुळं आम्ही हा व्यवसाय पूर्वीच्या ठिकाणीच चालू केलेला आहे. हे पण पडलेलं होतं घर, शासकीय मदतीनं आम्ही हे बांधून घेतलं आणि आपला व्यवसाय चालू केला. आपलं न नदीकडेलाच पहिलंच आहे, पंचगंगा नदीच्या घाटावर हा व्यवसाय आमचा चालू आहे. माझं नाव हरी लोहार.